आपण पाहत आहात युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होत असताना या निवडणुकीमध्ये इच्छुक आपल्याला उमेदवारी मिळावी अशा प्रकारची जोरदार ताकद लावत आहे यामध्ये डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीमधून सांगली लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार प्रयत्न करत आहे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उबाटा शिवसेनेतून उमेदवारी निश्चित झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून समोर आली आहे चंद्रहार पाटील हे उद्या दुपारी मातोश्रीवर उभाटा शिवसेनेत प्रवेश करणार आणि त्याच वेळेला मातोश्रीवरून सांगली लोकसभेसाठीचे चंद्रहार पाटील यांचे नाव जाहीर होणार अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे महाविकास आघाडीमधून जर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगली लोकसभेची उमेदवारी मिळाली तर काँग्रेसचे नेते विशाल पाटील हे नेमकी काय भूमिका घेणार याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय